नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय माहिती आहे. विषय विशेष शिक्षक पदनिर्मिती जुन्या पेन्शन विभागातील विविध विषयाच्या अनुषंगाने बैठक. महोदय, उपरोक्त विषयावरील शालेय शिक्षण विभागाशी संबंधित विविध विषयाच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली मंगळवार दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी सह्याद्री अतिथीगृह, मलबार हिल, मुंबई येथे संपन्न झालेल्या बैठकीचे इतिवृत्त यासोबत पाठवण्यात येत आहे. कृपया पुढील योग्य ती कारवाई करण्यात यावी ही विनंती. बघा आता याच्यात काय म्हटलेलं आहे. राज्यातील सर्व अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित पदावरील तुकड्यावर 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झालेल्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंबंधीचा श्री विशाल सोलंकी, अध्यक्ष, सम्यक विचार समिती तथा राज्यातील सर्व अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित पदावर व तुकड्यावर दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त झालेल्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंबंधीचा श्री विशाल सोलंकी, अध्यक्ष, सम्यक विचार समिती तथा आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली तपासणी समिती गठीत करण्यात सदर नस्तीवर माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या निर्देशाप्रमाणे कारवाई करण्यात यावी. श्री विशाल सोलंकी, अध्यक्ष, सम्यक विचार समिती तथा आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी सम्यक विचार समितीच्या अहवालात समितीने निरीक्षणे नोंदवून शासनावर येणाऱ्या आर्थिक भाराबाबत माहिती दिनांक 1 फेब्रुवारी 2022 रोजी पत्र व त्याबाबतची पत्रे ड सादर केले. सदर पत्रान्वये समितीने अहवाल सादर केला असून सदर अहवालात समितीने निरीक्षण नोंदवून शासनावर येणारा आर्थिक भार माहिती सादर केली. शालार्थ प्रणालीवरून शालार्थ आयडीनुसार प्राप्त आर्थिक भाराबाबत माहिती सादर केली आहे. शालार्थ प्रणालीवर शालार्थ आयडीवरून प्राप्त 25,516 कर्मचाऱ्यांची सविस्तर माहिती परिगणना करण्यासाठी विचारण्यात आली आहे. जुनी पेन्शन योजना लागू करायची झाल्यास व प्रत्येक कर्मचाऱ्यास 15 वर्षे सेवानिवृत्ती वेतन द्यावे लागल्यास सेवानिवृत्ती वेतन, उपदान व अंशराशीकरण यासाठी अंदाजित खर्च हा कोटी आर्थिक भार येऊ शकेल. प्रस्तुत प्रकरणी वित्त विभागास मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर करण्याच्या अनुषंगाने सहमती दर्शवण्यासाठी नस्ती सादर केली असता वित्त विभागाने "By its definition it is an old scheme, old is not applicable now" असे नोंदवून मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर करण्यास सहमती नसल्याचे अभिप्राय दिले. तसेच प्रस्तुत प्रकरणी वित्त विभागास अभिप्राय देण्याची पुनश्च विनंती केली असता वित्त विभागाने सदर प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली असल्याचं माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निर्णय होईपर्यंत विभागाची पुढील कारवाई करता येत नाही असे अभिप्राय नोंदवले. पुढीलप्रमाणे आर्थिक भारची तपासणी करण्यासाठी आयुक्त शिक्षण पुणे यांच्या हा सन 2021 पासून निवृत्त होत असलेल्या शिक्षकांची संख्याबाबत माहिती घेऊन परिगणित करण्यात आलेला. तसेच सदर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करायची झाल्यास प्रत्येक कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर 15 वर्षे सेवानिवृत्ती वेतन द्यावे लागल्यास सेवानिवृत्ती वेतन उपदान व अंशराशी करणे यासाठी अंदाजी आर्थिक भाराबाबत गणना केली नसल्याचं स्पष्ट केलं आहे. सदर समितीची कार्यकक्षा पुढीलप्रमाणे असेल. सदर समितीने पुढील बाबी तपासणी करून आपला अभिप्राय सादर करावा. सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीचा प्रत्यक्ष दिनांक, अशा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या, त्यानुसार सेवानिवृत्तीविषयक लाभ अदा करायचा असल्यास प्रत्यक्ष देणारा खर्च, संपूर्ण खर्चाचा वर्षनिहाय तपशील, सेवानिवृत्तीविषयक प्रत्येक लाभनिहाय खर्चाचा विषयनिहाय तपशील. बघ, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.